पोचलो.
आयो, मामा आणि बाबा शेतात आहेत, त्यांना माहिती नाही आपण आलो.
माहिती नाही आलो ते. हे बघ, भाजी खुट्टन भाजी. आता जरा ताज्या ताज्या शेंगा उकडतो खायला. वाल चवळी मिक्स चवळी.
अच्छा, ही मटकी आहे.
मटकी. सगळी मटकी लावली हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
काय?
सो आता आम्ही चालत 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 शेतावर, म्हणजे आयोच्या शेतावर. Complete.
आणि रस्ते बंद बिन केलेले आहेत, त्याच्या आतून घुसून वाकून आव या काय काय होत असतंय बघा.
घुसून घुसून चालत. काय नाही टोच, ते शेतांची असतं. फक्त तीन शेतं टाकले ना, म्हणजे आमच्या घरापासून मोजून तीन शेता. हे बघ गुडू, एक, दोन आणि तीन, ती घरा चालू झाली.
अच्छा, मी पहिल्यांदा आले इकडनं. आई वगैरे येतच असतात.
शॉर्टकट चालत. आई बाई सगळ्या चालत येतात.
हा, पण सगळी येतात इथून, पण मी अजून आली नव्हती.
येस. सो हिला सांगला फक्त तीन शेता टाकली ना आपली घराची, का गाव चालू होतं. अरे ओ गुड्डू.
काय यार, इकडे बघा. हे काय टोचतंय?
काय हे बघ. माझे टोचते, मी हाय हू करते, माझे पण टोचलं.
पण माझे टोचतो तो, तुमचं टोचत नाही.
मग
काय अजून नाही. मी आता नेक्स्ट टाइम सॉक्स घालून येईन.
हे बघ, या ही आहेत ना, ही झाडा, ही झाडा हिचे टोचतात. तावरी बोंबलते, माझे पण टोचले.
काटे टोचतात मग, पण काटे टोचतात जसं काय.
चला.
तुम्हाला काय नाही वाटत.
फक्त तीन शेत गाव आहे.
तीन शेते टाकून गाव आहे.
सो चला आता चालून आयोच्या शेतात ताज्या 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 शेंगा घोटाला, ताज्या ताज्या.
आयो शेंगा. हा, आणि आईंचं मला कसं आहे ते पण बघायला चालू आहे आम्ही, कारण आईंनी 2-3 वेळा निरोप दिला पाठवून.
येस, मला केलाय.
आम्ही कारण दुकानाच्या गडबडीत आम्ही आलोच नव्हतो आयोच्या इथे मला बघायला. गेल्या वर्षी पण आलो होतो.
हा,
मला टोमॅटो, वांगी सगळं काय काय होता.
सो चला आता पोचू, ही घरं लागली. पोचलो.
आयो, मामा आणि बाबा शेतात आहेत, त्यांना माहिती नाही आपण आलो ते.
माहिती ना आलो ते. हे बघ, भाजी खुट्टन भाजी. बाबा, आयो ना मामूस.
भाजी आहे ना.
भाजी उद्या संकष्टी नाही. उद्या आवाज आवाज दे.
तिथे गेल्यावर, तिथे गेल्यावर हो, मला जाऊ चला थोडासा.
चला. हा, उद्या संकष्टीनं भाजी पण नेऊ ताजी ताजी. काय र, काय चाललाय? आलो आलो आलो.
या, कुठून चाललंय?
तू कुठे चाललीस? अतिशय कोंबरी नाही घुसाची.
तिथून चालू होता ना पहिला.
हा, चलो आता मस्त ताज्या ताज्या वाळाच्या शेंगा उकडून खायला आणि काय भाजी असेल ती संकष्टीला.
आता आई उद्या बसणार आहेत ना मंदिराजवळ.
हा, येस.
इथे कुठे आहेत शेंगा? संपल्या ना?
आहेत.
तिथून घेत होती तर नको बोलले.
दुसऱ्यांच्या शेतांची शेंगा फोडला मार तुला नाही, तुला सोडतील ना मारा धरतील. ते काय वालूच कुठं नाही मेथी.
हो न, वाल आहेत आहेत.
आहे ते काय?
काय इथे आहो.
तू काय चाललीस काय?
आयुर्पांच्या जवळ.
बाबा, ही दुसऱ्यांचे शेतांशी शेंगा खुटत होती मग अशी.
दिसले मला रस्त्याला, या आहेत का इथं?
बरं सर, तुला सोडतील ना मना धरती.
घेतल्या नाही आपण. कोणाचं शेत असेल तर कोणी राग नका मानू, घेतल्या नाही बाबा.
नाही. घेतलं नाही. इकडे वांगी लावली ना काय?
या बघा.
बघ जा तिथे फोटो घे.
ताज्या ताज्या वालाच्या शेंगा.
वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा शिजल्यान का सांगा.
तिकडं मामी सगळ्या मेथी कुठं काय?
हो, मामी आता आल्या. या.
हा,
नुसतं काही
काय
या.
बीजा काय काय आहे बाबा?
मोठी मुलं आहे, मेथी आहे, ते मुलाचं
मुला आहे. यंदा आपण गेलो ना पोयनारला.
बाबा जाऊन आले.
नाही.
सुमडीत काय?
मला भेटणार, मला भेटलेले बाबा तेव्हा जाऊन.
तुम्हाला सवड नाही, तुम्ही जाता, तुम्ही फिरायला फिरायला.
आम्ही फिरायला काय सबर नाही. हे बघ झेंडूची बघ कशी झाली.
ती मध्ये वांगी आहेत
हो, बरीच मेथी झाली.
ना.
तरी फुकट गेली अर्धी.
फुकट गेली काय?
फुकट गेली कशी पण.
फुकट गेली म्हणजे पडली का?
पडली.
पडली.
आडवी पडली ती. दारू पिली जास्ती, चढली त्याला.
कसल्या जुड्या, आयोच्या जुड्या बघा किती मोठ्या मोठ्या.
आईच्या जुड्या बघ मोठी काय?
मग 20ला 3 देवाला लागतात ना त्या.
20ला 3 काय?
हा का?
20ला 3.
20 ला तीन.
अशा पण गावात 20ला 3 संपतात.
हा,
उद्या पण ते 20ला 3.
20ला 3.
उद्या संकष्टी, उद्या मेन वार.
मेन वार रविवार संकष्टी.
हा.
आईची भाजी सस्ती.
आईची भाजी सस्ती आहे.
सगळ्यांना द्यायचंय नुसती वाटा वाटा करून.
ती वेगळी पण अशी पण सस्ती असते.
वाटा करून जाते ती वेगळी.
पाव किलोच्या वर वांगा देईल सगळ्यांना.
हा ना.
तोलून मोजून नाही.
एक जास्ती.
मोजमाप नाही त्यांच्या.
माप नाही काय, खुला हात.
खुला हात. म्हणून सगळी विचारतात ना तिला, आजी कुठं आहे?
हा.
खपल्या खपल्या ना तरी गिराक विचारतात, आजी आली नाही का इकायला?
हा काय?
बांधल्या आणि बारक्या नाही.
मोठ्या मोठ्या जुऱ्या बांधा काय?
बघ आता किती मोठ्या बांधल्या तरी बाबा बोलतोय का मोठ्या बांधतात, अजून त्या हातान राहतील तेवढ्या.
समजलं का?
समजला.
मोठ्या बांधल्या तरी बाबा बोलतात अजून मोठ्या बांधा.
अजून मोठ्या बांध.
माझ्या तर हातात मावत पण नाही.
हे आजा भाऊनी बघ कसल्या बांधल्या त्या.
मग त्यांचा हात मोठा आहे ग, आपलंही माझं तर लय बारीक.
बटाटी, यो पालक लावलाय.
हे कांदा. कांदा.
कांद, बटाटी. बाबा काय लावली?
चला बघू घ्या आई.
हा?
चला बघूया.
बटाटी लावली ना काय?
ते कोपऱ्याने कांदे तुम्ही खाल्ले ना, ते तुम्हाला ठेवले सगळे.
ही पालक ना, ही पालक.
पालक.
पालक आहे.
पालक झाला ना अजून तयार ना?
नाही झाला नाही. बटाटी इथे लावली.
या काय?
ही पण लावलं असेल आता काहीतरी, फुटल्यावर समजल.
यो, लावला दुध्या घोसाळा.
कुठे दुध्या?
ही बघ, ही बघ बटाटी.
आला ही बटाटी काय?
लावली पाहिजे मग होती ती. नाही नाही लावलं लसूण नाही झाला.
लसूण
पण लावलाय.
कांदे जाम लावले ते.
कांद.
चला बघूया या काय या.
ये घोसाळा, काकडी सगळं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ही वांगी, वांगी आली.
हं?
वांगी आली.
आली.
ही बघ.
खुडू का आई?
फुलं आली, आली, सगळं आलं.
कुरू का बोलतो?
आई, वांगी खुडू का?
हे? मग खूप भाजीला खुल भाजीला ना खुल.
कसा?
कसं बोलतो?
काटाळू पण हा.
हा हा, हे बघा, झालंय हो.
मा झालेलाच कुठं?
झालं. आवडेल तो घे तुला.
नाही तर कच्चा खावायला लावीन तुला.
हा, कसा खावलं ते.
झाला आता झाला.
बस, ये कांदे बघायला.
कांदे.
पहिले काय हो, बारकं होतं तेव्हा पिशव्या घेऊन यायचं, तर आमचा कारा घेवायचे आयो.
हा काय पिशव्या म्हणजे कशाला?
शिंगा रोज. बाबा बाबा असाच मजा.
हो आई, मम्मीने छोटाच कुडला आई.
हसू दे.
मला वाटलं छोटा आहे तू.
हसू दे.
पहिले सूर्या वेगला, मी वेगला, आईच वेगळ्या पिशव्या घेऊन शिंगा कुठाला.
हम्म.
ये बघ.
हे बघ कांद.
ये बघ.
हे बघ मध्ये मध्ये लावलं.
इकडे बघा.
हो र.
हे सगळं
यो कांद्यांचा मलाच केलाय.
मिरची आणि कांदा मिक्स आहे ना?
कांदे, मिरच्या या. या मिरच्या, या मिरच्या.
हा, मिरच्या पण लावल्या.
अरे तेव्हा आपण मिरच्यांचा मारा हे लावलेला मारा, ते अजून आहेत मिरच्यांचा मारा, वर्ष झाला.
तांबाटीची बटाटे.
येताना अजून.
येताना अजून.
वांगी भारी झालं नाही.
वांगी झाली.
ही फुलं कुडायची.
हे बघ.
झाली झालेली फुलाचा.
ही वाली ना?
हा हा.
ही अशी नको ना?
यो बघ. ए. हुई. कसं काम.
फुलं असला काटा रुपला नाही.
हो.
काटा आहे.
ते तिथंच असतान काय?
हा?
वांग्यांच्या जवळ.
काटा काय मग?
काटा असतो.
टोचला का?
टोचला.
ये इकडे ये. ही बघ.
हे बघ, लांब पण आहेत रे.
हा? काय?
दोन तीन प्रकारचे वांग आहेत काय?
ती ठिकाण प्रकारचं आहे, ती एकच नाही.
हा.
मारे जसं निघलं तसं नाही.
तसं ये उद्या ना नाही करस मग?
काय मग उद्या ना ताजी. ताजी काढायची.
काढशील का आता? ताजी ताजी.
या बघ, याला मुदा ही बघ, ही टमाटे. इथपासून ती टमाटे.
हे टांबाट्यांचा मारा.
इथपासून बघ, इथे सगळी टमाटे.
टांबाट्यांचं ही बघ काय स्टाईल मारतोय.
मस्त ना, वांगी भरपूर आल्या. आई, मग उद्यासाठी वांगी नाही कुठली?
संध्या सकाळी ताजी ताजी.
अच्छा.
ताजी. 5 वाजता उठशील काय का 4?
अरे 5 ते 4 वाजून कसं?
2 वाजता.
टोमॅटो.
हा, टोमॅटो कच्चे आहेत.
कच्ची आहेत. टोमॅटो पिकली नाही ना आई?
नाही.
ही कुडू का?
हा, ही झाली ही. ही तुझी देवाला वैशालीला घेऊन करायची.
अच्छा, तुम्ही उद्याच कुडाल का?
हा, उद्या इकायला जाते.
सकाळ सकाळ.
इकायला जाते.
बस, जास्त नको खुडूस.
मला वाटलं आईना कुडून पाहिजेत का?
ना.
तुला हे देवाला.
हम्म, मस्त फुलल्यान बघा, इकडे बघा हो. यो बघा.
हा.
यो मस्त झालं.
ही लवकर होता, नको बस.
बस झाली का? खाली बघा.
पालक जाड झाला रे.
तो काय आई, मग तिकडे मुला का?
ही तांबाटी खाई.
ना त्या बाजूला?
तो मुला.
मुला ना?
मुला.
कांदा मुला आहे तो.
कांदा मुला हा, पण तो झाला ना वैशाली कांदा मुला.
कांदा मुला म्हणजे?
कांदा येतात ते.
मुलाला कांदा येतो, तो कांदा मुला.
मुला असते तो खायचा.
ही बघ, ही तांबाटी खाई, ही तांबाटी खाई, पण तो झालाय जाड.
जाड, मग तो भाजीला नाही जमत का?
मग आता तो भाजीला जमत होतो, उद्या उपटायला लागेल. कांदा नाही झालाय बघ.
नाही झाला, नाही झाला, नको राहू दे.
जाड झाला पक्का.
जाड झाला.
जाड झाला ना सगळा, जवळ जवळ लावला.
जाड झाला तो.
होईल असा एकाला भेटेल आई.
हे बघ आता हे रास लावलाय, झाला पाहिजे बघ.
होईल.
होईल होईल.
टोमॅटो पिकली नाही ना अजून?
नाही, कच्चे आहे.
टोमॅटो.
तुला नाही कच्चे अशी पाहिजे असेल तर.
नको, कच्ची
वांगी बघ.
बस.
भुरा हे सफेद हे.
हा, याच्यातला ना
भुरा घे.
मग?
बुरायो हे काय ना बुऱ्या, मामी बुऱ्या बोलतात.
सगळीच जण.
हा.
हा, मम्मीसला पण, आतासला पण भुरीच बोलतात ना.
भुरी अजून.
मम्मी ना काय?
या ना.
लताबाईला भुरी.
काय? थांबा थांबा, आली, थांबा.
मटकी मटकी बघ.
मटकी काय?
मटकी.
चलो, आता जरा ताज्या ताज्या शेंगा उकडतो खायला.
हा, हे बघ. ही मटकी ही सगळी दिसते, ही वाल नाही, मटकी आहे.
वाल चवळी मिक्स. चवळी.
अच्छा, ही मटकी आहे सगळी.
मटकी. सगळी मटकी लावली हा.
ही मटकी आहे. ये बघ, ही बघ, आजची मेथी ये बघ.
बाबा, अजून मेथी लावले.
आणि 4 किलो टाकली नाही.
4 किलो बाबाऊ.
या
ही बघ.
यांना पाणी नाही.
अर.
आणि तिथे ती बघ, ही एक, ती एक न तसं एक हसत दिसत अजून काय ते ढाकलेला.
टाकलेलं ना.
मग
कोंबऱ्या आल्यात नाही काय येवाला?
काय?
खावाला येवाला कोंबऱ्यात नाही राहिल्या.
नाही, ते जाते तिथं बोलतात म्हणा.
काय?
अगं आयच मामी काय दिली तरी आई तू दिसतस आम्हाला.
<laughs>
तू माझं नाताच नाही घेतलं नाही.
संकष्टीच्या दिवशी आयवचा लवकरच सगळं संपते, तरी पण सगळी शोधत असतात जी मंदिरात पाया पडायला येतात ती.
12-1 वाजताच आटपते बाजार आहे उचा.
हा, का आयव कुठे गेल्या, आयव कुठे गेल्या.
<laughs> हो, बोलतात म्हणा. मग आल्याजवळ व्हायला नाही तर मग आम्हाला पंकजनी सांगलाय ना का आमच्या आजी घरी जा म्हणून.
हा ना.
हा.
मी मगाशीच घरी आलो, म्हणजे खूप टाइम झाला. आता वाजले 10 आणि आले आले हे डायरेक्ट गेले शॉपमध्ये आणि मला सोडलं आणि लगेच शॉपमध्ये गेले. येता येता आम्ही मारबेटीचा पाला आणला शेंगा उकडण्यासाठी.
आणि आणि करतो ती म्हणजे कुकरची पोपटी.
कुकरची पोपटी.
मटक्याची नाही, कुकरची.
हा, म्हणजे शेंगा फक्त याच्यात उकडतो आम्ही, बाकी काही नाही.
उकडतो नाही, विदाऊट पाणी.
मग पाणी नाही ना?
डायरेक्ट पोपटी.
ये.
डायरेक्ट पोपटी, पण शेंगा कमी राहतील ना.
कुकर तो मोठा कुकर घ्यायला पाहिजे होता.
ना.
हा, घेताय?
घेवायला लागेलच, कारण शेंगाच कमी राहतील.
थांबा, मी काढते.
नाही राहत हे.
अगं बाई.
यानच कर घे.
आणि मी मगाशी यांना फोन करून सांगितला जेवणाचं पण आणायला आणि हां, नाही, थांबा, मी सांगते.
आणि याने घेऊन आले. हा.
यांना मी बोलली कॉलवर का बाबा कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, कोथिंबीर नाही, सॉरी, टोमॅटो, अद्रक घेऊन या. आणि यांनी सगळं आणलं, पण कढीपत्ता बघा कसा आणला. ही काय हो पद्धत?
आता दिला त्यांनी तर काय करायचं सांग.
तुम्हाला दिसला ना असं आहे, मग उद्या सकाळी घेऊन यायचा.
तो त्याला बोललो उद्या सकाळी येतो या बोलते पण मग बस सध्या एवढीच करते.
नाही, यो पण दिला का? यो पण घेऊन जा बरकी.
या उद्या उपवास आहे, उपवास सुटल्यावर खायला.
आणि ह्या वालाच्या शेंगा आम्ही आयोच्या शेतातून आणल्यात, ताज्या ताज्या तवाण्या, ताज्या तवाण्या.
येस, ताज्या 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 तवाण्या. आता हे पहिल्यांदा करते, मला अंदाज नाही, कारण मीठ बीटचा मी नॉर्मल टाकते, पक्का पक्का नाही टाकते. पाणी नाही हो या असा.
मारबेडी जास्त टाका पण. ओके.
ओके.
आणि माझा ते वाला कसं वाटलं हो?
काय?
हे कसं वाटतं?
एक नंबर भाई, तुझा काय साधा काम असतं का?
<laughs> भारी वाटतं ना?
भारी वाटतंय.
ॲक्च्युली मी ह्याच्यासाठीच आणले आणि ही मगाशी कल्या आणल्या उद्या फुलांसाठी, तर त्या त्याच्यात ठेवल्या.
उर्दू राहील ना यावर यो?
काय राहील? थांबा, मी लावून देते तुम्हाला.
लावतो मी.
मी लावते तुम्हाला, नाही लावत.
मी लावतो.
<laughs> ई ई पाणी
नाही थोडा.
मावलाला
हा.
लावू?
कशाला लावू? सो आता डायरेक्ट झाली काय आम्ही दाखवतो.
हा, हुआ की नहीं हुआ?
किती शिट्ट्यांमध्ये केला?
5 5. हवा निघली ना सगळी? हा, हो, व्हेरी गुड, Very good.
हा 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 हा. थांब थांब थांब.
एक पण पाणी म्हणजे पाणी थोडासा असं शिंपडला होता. फ्लेवर येतो का? फ्लेवर बघू.
आला.
एक शिंग, एक या गोला दे, गोला गोला.
नक्की खा.
गरम आहे अख्खी गावतात.
एक नंबर भाई.
शो
अंडा नाही तर बटाटा टाकायला पाहिजे होता. नेक्स्ट टाइम चिकन 100%, 100%.
हा ना? हो,
हे शिट्टी परत झाली.
नाही ती हवा झाली, हवा कोंबली ना ती. कुकरचं मी तुम्हाला सांगते, पूर्ण हवा काढायची आहे, तुम्ही डायरेक्ट उघडायला जाता.
100% 100% भाई, खाऊन बघ. पोपटीचा फ्लेवर ना.
मारबेडीचा पूर्ण फ्लेवर आलाय.
सक्सेस.
या काय मग नखरा.
चला जेवूया आता, नाही खाऊया मग जेवूया.
हो, पहिलं जेवू ना मग खाऊ, तोपर्यंत गरम राहील ती त्याच्यात.
सो चला, आजचा ब्लॉग पण मी इथेच एंड करतो.
हा, आणि आमच्या आयोचा मला कसा वाटला तुम्हाला?
<laughs> कमेंट करून नक्कीच सांगा.
हा, कारण आयो बाबा मामा मेहनत करतात जाम, आणि मामा रात्रभर झोपत नाही.
जाम मेहनत घेतो का? येस, झोपत नाही.
<laughs>
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.